हेरले येथील धीरज दीपक लोखंडे या मागासवर्गीय तरुणाला 23 जानेवारी रोजी दिवसाढवळ्या घरातून उचलून नेऊन शाहीर भिकाजी कोळेकर, वैभव पोपट कोळेकर, आदित्य अनिल परमाज, अविनाश भुजाप्पा कोळेकर, समीर हुसेन भैरुपे या गावगुंडांनी मारहाण केली. या मारहाणीच्या निषेधार्थ आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या मारहाणीमध्ये धीरज लोखंडे हा जखमी झाला असून त्याच्या शरीरावर मारहाण केल्यामुळे वळ उठले असून त्याचे संपूर्ण शरीर सुजले आहे. नाकाचे हाडही मोडले आहे. सध्या तो हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत आहे. धीरज हा मृत्यूशी झुंज देत असताना अशा अवस्थेतही हातकणंगले पोलीस ठाण्याचे निरीक्षक महादेव तोंदले यांनी धीरजला मारहाण करणाऱ्या गुंडांना अटक करण्याऐवजी धीरजला उचलून नेऊन वडगाव कोर्टाच्या समोर उभे केले असा आरोपही डेमोक्रॅटिक पार्टीच्या वतीने करण्यात आला आहे. ही मारहाण करणाऱ्या संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी केली आहे. यावेळी या मोर्चात प्रदेश उपाध्यक्ष नंदकुमार नांगरे, जिल्हा सल्लागार भिकाजी अवघडे, सुरेश आवळे, विकास अवघडे, बाबासो गावडे, सुनीता इसापुरे, डेव्हिड लोखंडे, राहुल लोखंडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Newsmarathi24साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.